नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घ्यायचा होता, या मुलांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे ती ऑलरेडी संपलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, हे सी ई टी सेलचं ऑफिशियल पोर्टल आहे इंजिनिअरिंगचं. या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की रजिस्ट्रेशनची जी डेट सुरू झाली होती ती अठ्ठावीस जूनला सुरू झाली होती. दोन वेळेस एक्सटेन्शन मिळालं त्या ठिकाणी आणि चौदा जुलै ही शेवटची तारीख होती. पंधरा जुलैला व्हेरिफिकेशनची अंतिम तारीख होती, जी की आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता विद्यार्थी जे इंजिनिअरिंगला रजिस्टर्ड आहेत, ते Aspire Educare इन्स्टिट्यूटले विद्यार्थी असतील किंवा बाहेरचे असतील, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना नेमकी पुढची प्रवेश प्रक्रिया आता कशी असेल, कधी चालू होईल, याबद्दल बरेच प्रश्न आहेत. तर अशा सगळ्या प्रश्नांना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना, पालकांना मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता या ठिकाणी आपण बघू शकतो, पंधरा जुलैला व्हेरिफिकेशन संपलं आणि आज अठरा जुलै आहे. अठरा जुलैला display of provisional merit list for Maharashtra state and all India candidates on website. म्हणजे काय, तर सी ई टी सेलकडनं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेत रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा मुलांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही आज सायंकाळपर्यंत ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध होतील. या लिस्टच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये यावर्षी एकूण किती मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, कॅटेगरीनुसार आपण कॅटेगरीत कुठे आहोत, ह्या सगळ्या गोष्टी जे आहेत आपल्याला या लिस्टच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळं ही लिस्ट जेव्हा पब्लिश होईल तेव्हा साधारण एकूण विद्यार्थी किती आहेत, आपल्यासमोर आपल्या कॅटेगरीत किती विद्यार्थी आहेत, हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. यानंतर ज्या मुलांच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये काही अंशी एखाद दुसऱ्या विद्यार्थ्याच्या संदर्भाने काही चुका असू शकतात, फॉर एक्झाम्पल त्यांचं कुणाचं जेंडर चुकलेलं असू शकतं, कुणाची कॅटेगरी चुकलेली असू शकते किंवा अजून काही चुका असू शकतात. या सगळ्या चुकांच्या संदर्भानं चुका दुरुस्त करण्यासाठी जे तर submission of grievances if any for all type of candidate, या ठिकाणी तुम्हाला करेक्शनच्या संदर्भाने ग्रेव्हन्सेस ऑनलाईन रेज करता येतील स्वतःच्या लॉग इन I डीमध्ये जाऊन, आणि जे काही चुका झालेल्या असतील त्या करेक्ट करण्याच्या संदर्भाने ही एक चांगली संधी विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना उपलब्ध असते. सो यासाठी जे तर एकोणावीस जुलै ते एकवीस जुलैच्या दरम्यान जे तर या ठिकाणी वेळ उपलब्ध आहे. या दरम्यानच्या काळात जे काही चुका असतील त्या आपण दुरुस्त करून घ्याव्यात. यानंतर सी ई टी सेलकडून चोवीस सात दोन हजार पंचवीसला display of the final merit list of Maharashtra state oblique all India candidate on website. चोवीस तारखेला साधारण फायनल मेरिट लिस्ट जी ती सीईटी सेलकडनं पब्लिश होईल. आता प्रोव्हिजनल लिस्टमध्ये आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये काही विद्यार्थ्यांची वाढ होईल का? तर नाही. जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे त्या ठिकाणी समजा बावन्न हजार मुलांनी रजिस्ट्रेशन केले तर फायनल मेरिट लिस्टमध्ये सुद्धा तेच मुलं असतील. फक्त काहींची कॅटेगरी चेंज चुकलेली असेल ती करेक्ट होऊन किंवा कुणाचं जेंडर चुकलंय, कुणाचं अजून काही गोष्टी चुकल्या त्या करेक्ट होऊन मुलं मात्र तेच राहतील. फायनल मेरिट लिस्ट त्या ठिकाणी जे ते सीईटी सेलकडनं पब्लिश होईल. आता विद्यार्थ्यांना खरा असा प्रश्न पडलेला आहे की कॅप राऊंड कधी सुरू होतील, चॉईस फिलिंगची प्रक्रिया कधी सुरू होईल. तर त्या संदर्भामध्ये जर आपण ऑफिशियल पोर्टलवरच अजून काही गोष्टीवर क्लिक करून बघितलं तर या ठिकाणी जे ते हे होम पेज आहे आणि या ठिकाणी आपल्याला पुढचं जे शेड्यूल आहे चॉईस फिलिंगच्या संदर्भानं ते अजून उपलब्ध झालेलं नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल कॅप राऊंड कधी सुरू होतील, कॉलेजेस कधी भरायचे आहेत, पहिला राऊंड कधी लागेल, या संदर्भामध्ये कुठल्याही गाईडलाईन या सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर इंजिनिअरिंगच्या संदर्भाने उपलब्ध नाहीत. आणि या ठिकाणी अजून एक विंडो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, registration for A C A P non cap admission will be starting soon. हा नेमका काय विषय आहे हा लवकरच तुम्हाला मी या संदर्भात सेपरेट माहिती देईल. तुर्तास ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये चॉईस फिलिंगसाठी मेरिटवर ॲडमिशन घ्यायचे आहेत, कॅटेगरी बेनिफिटचं ॲडमिशन घ्यायचे आहेत, त्या संदर्भातला कॅप राऊंडचं शेड्यूल हे अजून उपलब्ध झालेलं नाहीये. जसंही जाहीर होईल तुमच्यापर्यंत ते पोहोचवलं जाईल. तुर्तास चोवीस तारखेपर्यंत तर काही होणार नाही. फक्त एक गोष्ट काळजीपूर्वक आपण लक्षात ठेवा, आज सायंकाळी जेव्हा सीईटी सेलकडनं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश होईल तेव्हा आपलं नाव, आपली कॅटेगरी, आपलं जेंडर किंवा इतर दिलेले सगळे डिटेल्स आपल्या नावासमोर बरोबर आहेत का एवढं मात्र आपण काळजीपूर्वक चेक करून घ्यावं, ही आपली जबाबदारी आहे. आणि जर ते सगळं बरोबर आहे तर मग चोवीस तारखेपर्यंत निश्चिंत राहायचंय. जे काही प्रक्रिया होईल ती चोवीस तारखेनंतर होईल. त्या संदर्भातलं एक ऑफिशियल नोटिफिकेशन म्हणा किंवा त्या संदर्भातलं प्रॉपर शेड्यूल म्हणा हे सीईटी सेलच्या पोर्टलवर उपलब्ध होईल, ते तुम्हाला शेअर केलं जाईल. तुर्तास चोवीस जुलैपर्यंत इंजिनिअरिंगचं रजिस्ट्रेशन झालेल्या मुलांनी निश्चिंत राहायचंय. तोपर्यंत कुठलीही पुढची प्रक्रिया नाहीये. फक्त एकच पार्ट आहे की जो की प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आपले डिटेल बरोबर आहेत का ते चेक करून घेणं. सो ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे जी की इंजिनिअरिंगच्या मुलांच्या संदर्भात आपण या ठिकाणी शेअर केली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.